बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. पाचगावमधून येणारे अनेक नागरिक कोल्हापुरातील निर्मिती कॉर्नर ते महालक्ष्मी हॉस्पिटल दरम्यान रस्त्यावरच कचरा टाकतात. त्यामुळं या परिसराला बकाल स्वरूप आलं असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या ठिकाणी कचरा टाकू नये यासाठी स्थानिक नागरिकांनी आज चक्क गांधीगिरी आंदोलन केलं. घरातील कचरा प्लास्टिक पिशवीत भरून ये जा करणाऱ्यांना गुलाब फूल देऊन रस्त्यावर कचरा टाकू नये असं आवाहन करण्यात आलं. Kolhapur शहरातील उपनगरांमध्ये कचरा उठावासाठी टिप्पर गाड्या वेळेवर जात नाहीत. शिवाय शहरालगतच्या ग्रामीण भागात कचरा उठाव किंवा त्यावर प्रक्रिया करण्याची सोय नाही. त्यामुळं ग्रामीण भागातील आणि उपनगरातील अनेक लोक घरात साठलेला कचरा प्लास्टिक पिशवीत गुंडाळून ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही अशा ठिकाणी रस्त्याकडेला टाकून जातात. कोल्हापुरातील निर्मिती कॉर्नर ते महालक्ष्मी हॉस्पिटल या रस्त्यावर रोजच कचऱ्याच्या पिशव्या पडलेल्या दिसून येतात. मोरेवाडी पाचगावकडून येणारे काही नागरिक प्लास्टिक पिशवीतून भरून आणलेला कचरा बिनधास्तपणे टाकतात. त्यामुळं या रस्त्याला बकाल स्वरूप आलं असून सगळीकडं ओंगळवाणं चित्र आहे. त्यामुळं या परिसरातील नागरिकांनी आज गांधीगिरी केली. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना गुलाबाचं फूल देऊन कचरा रस्त्यावर टाकू नये असं आवाहन करण्यात आलं. यावेळी तानाजी जाधव, मोहम्मद काजी, सुहास पाटील, बापू चव्हाण, आप्पा कांबळे, संतोष गोसावी, बापू गुरव, डॉक्टर अमोल बावडेकर, निवास भोसले यांच्यासह महापालिका कर्मचारी उपस्थित होते.